आपुली आपण करा सोडवण, संसार बंधन तोडा वेगी. एक कथा. मी एका सधन मध्यम उद्योगपतीची पत्नी. घरात बऱ्यापैकी धनदौलत होती. एकच मुलगा, त्याचे उत्तम प्रकारे उच्च शिक्षण केले होते. एकोणीसशे वीसच्या करोना काळामध्ये माझ्या पतींना हार्ट अटॅक आला, ते निघून गेले. माझ्या जीवनात हळवेपणा आणि दुःखाने प्रवेश केला. मुलाचंही थाटामाटात लग्न केले. मुलाच्या लग्नाबरोबर एक दोन वर्षे बरी गेली. पहिल्यापासूनच मी गृहिणी म्हणून गृह आघाडी अगदी आवडीने आणि उत्साहात सांभाळत होते. त्यामुळे भोजनालय माझ्या ताब्यात होते. मला चांगले चुंगले पदार्थ करायचे आणि दुसऱ्यांना खाऊ घालायचे यामध्ये खूपच आनंद वाटायचा. मुलाचे लग्न झाल्यावरही हे कार्य मी उत्साहाने चालू ठेवले. पण दोन एक वर्षांनी सुनेच्या आणि मुलाच्या वर्तनात कमालीचा बदल दिसू लागला. माझी त्यांना जरूर नाही, मी एक त्यांच्यावरचे ओझे आहे अशी जाण ते मला पुन्हा पुन्हा करून देऊ लागली. माझे मन दुःखी होऊ लागले. मला परके वाटायला लागले. माझा आत्मसन्ना सन्मान दुखायला लागला. मध्ये माझ्याजवळ असलेले माझ्या पतीचे उद्योगधंदे, जमीन जुमला, शेअर्स, प्लॉट्स, बँक अकाउंट या सगळ्याचे कागदपत्र गोड गोड बोलून माझ्याकडून ताब्यात घेतले. सगळ्या कागदावर माझ्या सह्या घेतल्या. कागद माझ्याकडे असले काय, मुलाकडे असले काय, ते घरातच राहणार आहेत ना, असा विचार करून सर्व काही त्याला देऊन टाकले. पण त्याच्या दुसऱ्या दिवसापासूनच ते दोघंही माझ्याविषयी अत्यंत निर्दय, कठोर, परकेपणाचा व्यवहार करू लागले. मी धार्मिक होती, जुन्या वळणाच्या राजस्थानी परंपरेतून वाढलेली होती. एकुलत्या एक मुलाचा आणि सुनेचा हा असा व्यवहार या व्यवहाराची मी कल्पनाही केली नव्हती. पण आताशा ती तुझी गरज नाही, तू वृद्धाश्रमात जाऊन का राहत नाहीस असे मला प्रश्न विचारू लागले. तेव्हा मी सतर्क झाले. इथे आपल्या वाट्याला प्रेम, सन्मान, चांगली वागणूक संभव नाही. दिसा माझी क्लेश, दुःख आणि अपमानच वाढणार आहे हे मला कळून आले. वाद विवाद, भांडण, प्रतिप्रश्न हा माझा स्वभावच नव्हता. त्यामुळे माझ्या पक्षाकडून मौनच होते. पण अपमान आणि द्वेष सहन करायलाही काही मर्यादा असतात ना. मी देवळात वारकरी संप्रदायाच्या कीर्तनात बसत असे. त्यामुळे संतांची काही वचने मी आवर्जून स्मरणात ठेवायची आणि घरी आल्यावर पाठ करायची. काही ती अशी: समयाशी सादर व्हावे, देव ठेवील तैसे राहावे, आलिया भोगासी असावे सादर, वाहिल्या उद्वेग दुःखाची केवळ भोगणे ते फळ आहे संचिताचे, आपुली आपण करा सोडवण, संसार बंधन तोडावी गी. ही संतांची वचने मला धीर देत होती. जीवनाच्या वाटचालीत ती माझे सारखे मार्गदर्शन करत होती. एक दिवशी कडेलोट झाला. माझ्या आत्मसन्मानाला खूप मोठी ठेच लागली. आज मी एक गाव दोन तुकडे करायचं ठरलो. तसे मला एकांतात राहणे आवडायचे. माझ्या कोणी मैत्रिणी, सखी किंवा संबंधी नव्हत्या. त्यांच्याशी बोलणे करावे, मन मोकळे करावे, मार्गदर्शन करावे असे माझे असे कोणीच नव्हते. मी सर्वथा व्यवहारात एकटी पडली होती. पण मराठी संतांच्या वचनाच्या रूपाने माझ्या अंतःकरणात असलेला परमात्मा मला हरघडी मार्गदर्शन करतोय असा विलक्षण अनुभव मला यायला लागला. तू एकटी नाहीस, मी आहे ना तुझ्या मागे पुढे. सर्व जगाचा योगक्षेम मी वाहतो, तर तो तुझा मी कसा वाहणार नाही. शेवटी मी माय जगन्नाथ, बाप जगन्नाथ, अनाथाचा नाथ जनार्दन या उक्तीप्रमाणे भगवंतालाच आपले सर्वस्व म्हणून मानलं. सर्व धर्मान परित्यज्य मामेकम शरणं व्रज, अहं त्वां सर्व पापेभ्यो मोक्षयिष्यामि मा शुच.
या भगवत वचनाची आठवण करत मी भगवत शरण्यता पत्करली. आता पतीच्या हळव्या आठवणी संपल्या, भूतकाळातली स्मरणे संपली, भविष्यकाळाचे चिंतन संपले, काळजी संपली, खेद संपला, खंती संपली. परमेश्वर मला हात धरून रस्ता दाखवतोय हा अनुभव मला यायला लागला. डोळ्यासमोरचा अंधार संपला, दाही दिशा उजळून निघाल्या. मी पिशवीत आणखी एक कपड्याचा जोड कोंबला, रिक्षात बसले. रेल्वे स्टेशनवर पोहोचून चित्रकूटचं तिकीट काढले आणि गाडीत बसले. झाशी आणि चित्रकूटच्या दरम्यान तीर्थ यात्रेकरूंचा एक जथ्था चढला. त्यामध्ये स्त्रिया अधिक होत्या, पुरुष थोडे होते. त्यांना मी विनवले की मलाही तुमच्या जथ्थ्यामध्ये सामील करून घ्या ना. त्यांनी मला त्यांच्या जथ्थ्यात आनंदाने सामील करून घेतले. मी चोवीस तासात अन्नाचा कण देखील पोटात घातला नव्हता. त्यांनी बरोबर आणलेल्या पोळ्या, चिवडा, लाडू मला प्रेमाने खाऊ घातला. बऱ्याच दिवसांनी कोणीतरी माझ्याशी प्रेमाने वागत होते, माझी काळजी घेत होते, मला हवे नको याचा विचार करत होते. खूप बरे वाटले. मी नेहमी रंगीबेरंगी वस्त्रे नेसत असे. त्यांनी चित्रकूटला उतरल्यावर मला सफेद साडी आणि ब्लाऊज आणून दिला. त्यांनी मला तीर्थयात्रेकरूच्या वेशात आणले. तीन दिवस आम्ही चित्रकूट धाम, अनुसया, गोवर्धन पर्वत या ठिकाणी मनमुराद यात्रा केली. आता मी एकटे नव्हते, माझ्यासोबत देव होता. अनुसयाच्या जंगलाचा परिसर मोठा आहे, मला अत्यंत आवडला तो. तिथल्या बैरागी आणि संन्यासी साधूंना मला इथे राहायचंय असे मी सांगितले, पण कोणीच आश्रय दिला नाही. स्त्रीविषयी ती मंडळी खूप कठोर होती. त्यांनी सांगितले, झाडीच्या जवळ राहू नकोस, हे तपस्थळी आहे, तपस्थळीमध्ये बाईचे काम नाही.
तू काय तपस्वी लोकांची तपस्या भंग करण्यासाठी आले आली आहेस काय? मी देखील त्यांना कठोरपणे सांगितले की मला देखील तपस्वी जीवन जगायचं आहे आणि देव मला इथेच राहा अशी आज्ञा करतोय, असे त्यांना मी निश्चयाने सांगितले. खूप आडेवेळे घेतल्यावर त्यांनी दोन किलोमीटरच्या परिसरात राहू नकोस, दूर कुठेतरी राहा असे सांगितले. पडत्या फळाची आज्ञा मानून त्यांना दंडवत प्रणाम करून मी निघाले. दूरच्या बाजू जंगलामधील लाकडे आणि गवत गोळा करून सहा बाय चारचा एक तात्पुरती कुटिया उभी केली. कुठेतरी अन्न क्षेत्रामध्ये नाही तर आश्रमामध्ये जाऊन उरले सुरले अन्न मी मागायचे आणि जीव जगवायचे. दुपारचे उरलेले शिळे अन्न गरम करून मी रात्रीचा गुजारा करायची. आता माझी सर्व आस, भय, चिंता, लाज, काम, क्रोध हे सर्व गुण जळून गेले होते. साधू लोक मला ओळखू लागले होते. ते पण मला साध्वी म्हणू लागले होते. दोन तीन महिन्यानंतर एक श्रीमंत महाराष्ट्रीय कुटुंब आले. ते मराठीत बोलत होते. त्यांची मराठी भाषा ऐकून मीही त्यांचे क्षेमकुशल विचारले आणि आपणही महाराष्ट्रातले असल्याचे मी त्यांना सांगितले. एक मराठी स्त्री घनघोर जंगलामध्ये एकटी तपस्या करते आहे याचे त्यांना अप्रूप वाटले, त्यांना बरे वाटले. ते एक दिवस तिथे राहिले. त्यांनी वासे, खांब साकारण्यासाठी गवत विकत घेतले आणि तिथे आणून टाकले. काही साधू संतांना पैसे देऊन माझ्यासाठी एक कुटिया बनवून देण्यास सांगितले. पाच सहा साधूंच्या सात आठ दिवसाच्या मेहनतीने एक दहा गुणिले दहाची कुटिया उभी राहिली. आता माझी गैरसोय संपली. तिथे एक वेदांत शिकलेले संन्यासी महापुरुष राहत होते. तेथे ते पाठ घेत असत. हळूहळू विचारसागर, पंचदशी आणि काही लहान उपनिषदे मी त्यांच्याकडून ऐकली. आता मी त्या परिसरामध्ये एक चांगली तपस्विनी साध्वी म्हणून मला लोक ओळखू लागले.
बंबईवाली माताजी असे लोक म्हणू लागले. मला चित्रकूट परिसरात पाच वर्षे पूर्ण झाली. आता मला आतून प्रेरणा होऊ लागल्या की तू आता इथे राहू नकोस, परत महाराष्ट्रामध्ये जा कशी. पाच वर्षापूर्वी ज्या मराठी धनवंत मंडळीने मला कुटिया बांधून दिली होती तीच मंडळी मला पुन्हा पाच वर्षानंतर भेटायला आली. त्यांना पाहायचे होते की अत्यंत कठीण परिस्थितीमध्ये मी टिकून राहिले की मध्येच निघून गेले. मला तिथे असलेले पाहून त्यांना अतीव हर्ष झाला. त्याने माझ्याकडे प्रसाद घेतला. त्याने मला महाराष्ट्रात परत चालण्याविषयी थोडा जादाच आग्रह केला. आपण सगळ्या योगक्षेमाची जबाबदारी घेतो, तिथे तुम्हाला हवी तशी कुटिया बांधून देतो असं ते म्हणत होते. त्यांचा तो आग्रह पाहून मला त्यांच्यामध्ये देवाचे दर्शन झाले. देवच माझे मागे पुढे उभे राहून माझा योगक्षेम वाहत आहे, मग त्याचे म्हणणे आपण ऐकावे अशी मला आतून प्रेरणा होऊ लागली. मी त्यांच्याबरोबर मराठवाड्यात मधील बालाघाट डोंगरातील एका टेकडीवर आम्ही आलो. तेथील एका उंच टेकडी पाहून मी राहण्याचा निश्चय केला. मला इथे घेऊन आलेल्या लोकांनी महिनाभरामध्ये एक स्लॅब असलेली चांगली पक्की कुटिया बांधून दिली. मी रोज दहा वाजता खाली पायथ्याजवळ जायची, माधुकरी मागून आणायची व डोंगर चढून सबंध दिवस देवाचा जप आणि चिंतन करायचे. कधीमधी खालूनही लोक भेटायला यायचे. हळूहळू माझ्या देवाची प्रेरणा होऊ लागली की तू मुक्त झालीस, पण इतर महिलांचे काय, इतरांना कोण मार्ग दाखवणार? मग ज्ञानोबा रायांची ती ओवी, पुरुषार्थ सिद्धी चौथी घेऊन या आपल्या हाती, रिगाला भक्तिपंथी जगा देतो, माझ्या मनपटलावर दिवस दिवस भर गिरक्या घेऊन नाचू लागले. तू देवाच्या कृपेने आणि तुझ्या स्वतःच्या पराक्रम पराक्रमाने मुक्त झालीस.
पण इतर महिलांचे काय? तुझ्या मनातले पाप ताप दैन्य तू घालवलेस, पण इतर दुर्दैवी आया बहिणींचे काय? शरीर तर झिजणारच आहे, मग ते इतरांच्या मुक्तीसाठी कल्याणासाठी झिजवले तर काय हरकत आहे? दुःखी महिलांसाठी आश्रम काढून त्यांच्या जीवनातील दुःख आपल्या शक्तीनुसार संपवण्याचा प्रयत्न करण्याचे ठरले. तरुण मुलांच्या सहकार्याने मी वर एक तीस गुणिले वीस आकाराची मातीची झोपडी अगदी अल्प खर्चात बांधून घेतली. जानकी महिला आश्रम असे नाव ठेवले. त्यासाठी एक दिवस कीर्तन सोहळा ठेवला. आजूबाजूच्या गावातील शेकडो लोक तिथे आले, त्यांनी गर्दी केली. नामांकित कीर्तनकारांनी तेथे कीर्तन सेवा केली. पेपरवाल्यांनी प्रसिद्धी केली. राजकीय प्रतिनिधींनी निधी देण्याचे नुसते आश्वासन दिले नाही. तर पुढल्या वर्षात काही बांधकामा बांधकामेही करून दिली. हळूहळू दुःखी पीडित महिला तेथे जमू लागल्या. जानकी आश्रम दुःखी पीडित महिलांचं गोकुळ बनले. भावी काळामध्ये तिथे शंभर एक स्त्रिया राहू शकणार होत्या. योग, ध्यान, भजने, काकड आरती, कीर्तने, विचारसागर, पंचदशीचे पाठ तेथे चालू झाले. मीच ते चालवत असायची. जानकी आश्रमात केवळ अडाणी स्त्रिया नव्हे तर उच्च शिक्षित महिलाही येऊन राहू लागल्या. सर्वच महिला हिरिरीने आपापली जबाबदाऱ्या पार पाडत असायच्या. भोजन, धार्मिक अनुष्ठान, धर्मग्रंथाचे शिक्षण त्यांच्या जबाबदाऱ्या त्यांनी आपापल्या घेतल्या व त्या प्रवीणही झाल्या. आश्रमात आलेल्या महिलांकडून एक रुपयाही फी घेतली जात नव्हती. अट हीच असायची की सर्व धार्मिक शिक्षण, सर्व कार्य पूर्ण झाल्यानंतर असाच आश्रम आपापल्या ठिकाणी सुरू करायचा आणि दुःखी पीडित महिलांना आश्रय देऊन त्यांना त्यांच्या जीवनातील दुःखातून मुक्त करायचं. आम्ही स्त्रियांच्या मुक्ततेचा मार्ग भगवत कृपेने शोधून काढला आणि इतर महिलांना दाखवला. ईश्वर कृपेने आम्ही सर्व दुःख, चिंता, काळजा यामधून मुक्त झालो. मी एवढी मुक्त झाले की मला दुसऱ्या दुर्दैवी स्त्रियांची मुक्ततेचा ध्यास लागून गेला. ही देवाचीच कृपा नव्हे तर काय. रामकृष्ण हरी.